मी आता इथे बालक मंदिर संस्थेची शाळा आहे, ओक हायस्कूल म्हणून आहे, तिथे उभा आहे. ही खूप जुनी शाळा आहे आणि अनेक सामाजिक उपक्रम करत असते. या ठिकाणी आपण बघू शकता की इथे एक सरस्वतीचा फोटो पण आहे. बालक मंदिर संस्था बघा, शाळेचं खूप चांगलं आवार आहे आणि मराठी शाळा, इंग्लिश शाळा अशा सगळ्या शाळा आहेत. आदिवासी भागामध्ये पण शाळा चालू आहेत. तर तिथे आता आपण बघतोय की इथे या जे आपण ड्रम ठेवलेले आहेत त्या ड्रममध्ये प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिकचे ड्रम, त्याच्यामध्ये प्लॅस्टिक ठेवलेलं आहे. दर महिन्यात तिसऱ्या रविवारी आपण राष्ट्र संघ आणि बालक मंदिर संस्था यांच्या वतीने इथे प्लास्टिक कलेक्शन ड्राईव्ह करतो सकाळी 10 ते 12 <clears throat> असं दर महिन्यात तिसऱ्या रविवारी आहे. हे आपल्यासमोर उभे आहेत उत्तेकर म्हणून आहेत, ते शाळेमध्ये काम करतात आणि ते याची काळजी घेतात. नंतर हे प्लास्टिक जे आहे हे आपण रिसायकलिंगला देतो. तर माझं आपल्या सगळ्यांना पुन्हा आव्हान आहे की आपण ह्या जी आपली आता मोहीम केली आपण त्याच्यामध्ये सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि आपल्या घरातलं आपण नेहमी प्लास्टिक आपल्या ड्राय वेस्टमध्ये मिक्स करतो, पण लक्षात ठेवा की जे छोटं प्लास्टिक आहे एकदम, ते त्याचं काही होत नाही, ते रस्त्यावर पडतं आणि त्याच्यातून शेवटी प्रदूषण होतं. त्यामुळे प्लास्टिक आपण ड्राय वेस्टमधनं सुद्धा वेगळं केलं पाहिजे. त्यातलं काही प्लास्टिक रिसायकलिंग होतं, काही प्लास्टिक रिसायकलिंग होत नाही. जे रिसायकलिंग होत नाही त्याचं आपण प्लास्टिकच्या बॉटलमध्ये त्याचा आपण इको ब्रिक करू शकतो आणि इको ब्रिकचा उपयोग नंतर करता येईल. तर माझं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.